नमस्कार मंडळींनो, तर पावसाळ्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या बाजारामध्ये येतात. त्यातलीच ही एक भाजी म्हणजेच लाल माठाची भाजी. ही भाजी चवीला तर छान लागतेच आणि त्यासोबत झटपटसुद्धा तयार होते आणि विशेष म्हणजेच तोडण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि ही भाजी खाल्ल्याने शरीरासाठी आपल्या खूप जास्त उपयुक्त असते. चला तर मग सगळ्यात आधी आपण बघणार आहोत की लाल माठाची भाजी खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी कुठले जास्त चांगले फायदे होतात. तर लाल माठाच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह असते, ज्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनसुद्धा वाढते आणि ॲनिमिया आपल्याला टाळता येतो. या भाजीमध्ये व्हिटॅमिन आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात. तसंच ही भाजी शरीराला थंडावा मिळण्यासाठी सुद्धा जास्त उपयुक्त आहे. लाल माठाच्या भाजीमुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत होते, ज्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी ही भाजी फायदेशीर आहे. लाल माठाच्या भाजीमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि त्यासोबतच या भाजीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्समुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला अनेक रोगांपासून सुरक्षित राहता येतं. तर ह्या भाजीला खाली लांब मोठ्या दांड्या असतात, तर त्या व्यवस्थित म्हणजेच जोपर्यंत नरम भाग काडीचा असेल तिथपर्यंत आपल्याला तोडून अशा प्रकारे या भाज्या व्यवस्थित निवडून ठेवायच्या आहेत. तर ही भाजी जवळपास निवडून झाल्यानंतर 3 ते 4 दिवस सहज राहते आणि अशा प्रकारे ही भाजी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. आता हिला 2 ते 3 पाण्याने भाजी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आणि त्यासोबतच आपल्याला जशी हवी म्हणजे जाड मोठी बारीक तशी कट करून घेतलेली आहे. तर ह्या रानभाज्यांना स्वतःचीच एक छान अशी चव असते, म्हणून कमीत कमी साहित्यांमध्ये सुद्धा ही भाजी खूप छान अशी तयार होते. तर इथे एक मीडियम साईजचा कांदा, बारीक मिरची, नंतर त्यासोबत थोडासा लसूण आणि शेंगदाण्यांचं कूट घेतलेलं आहे. तर आता इथं ना भाजीला थोडंसं जास्तच तेल टाकायचं आहे, कारण की आपल्याला ही भाजी तेलामध्ये म्हणजेच फक्त तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्यामुळे अगदी 2 चमचे तेल या ठिकाणी घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून ते जिरं मोहरी छान फुलू द्यायची. तर ह्या कुठल्याही प्रकारच्या रानभाज्यांना चवीला अतिशय छानच लागतात, कारण की त्यांची प्रत्येकाची चव एक वेगळी असते आणि खूप मसाल्यांचा वापर न करतासुद्धा फक्त कांदा, मिरची आणि लसूणमध्ये ह्या भाज्या एकदम छान अशा तयार होतात. तर सगळ्यात आधी जिरं मोहरी छान फुलली की त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत लसूण. अशा प्रकारच्या कोरड्या आणि त्यातल्या त्यात रानभाज्या असतील ना तर लसणाने खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे लसूण खूप जास्त प्रमाणात, यापेक्षाही तुम्ही जास्त लसणाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर लसणाला आपण 2 ते 3 मिनिट छान असं फ्राय करून घेणार आहोत, म्हणजेच त्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला की तो चवीलासुद्धा छान लागतो. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत, तर आता त्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊयात.
अशा भाज्यांमध्ये शक्यतो हिरव्या मिरच्यांचाच वापर करा, कारण जर तुम्ही लाल तिखटाचा वापर केला तर त्या चवीला तेवढ्या चांगल्या लागणार नाही आणि वेगळ्याच लागतात. 2 ते 3 मिनिट मिरच्यासुद्धा छान फ्राय करून घेतल्या की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपण टाकून घेऊयात. भाजी एवढी जास्त प्रमाणात नाही आहे, त्यामुळे कांदासुद्धा एकच कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. जर तुमची भाजी जास्त प्रमाणात असेल तर त्यामध्ये थोडासा जास्त कांद्याचं प्रमाण वापरा. आणि त्यासोबतच 2 ते 3 मिनिट कांदा परतला की त्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर छान असं टाकून घ्यायचं आणि 1 मिनिटभर याला परतवून घ्यायचं. खरं तर ही संपूर्ण भाजी फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये तयार होते. अजिबात खूप जास्त मसाल्यांची सुद्धा गरज पडत नाही. कांदा परतला की त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. जेवढं भाजीला आपल्याला लागणार असेल तेवढंच टाकायचं आणि शक्यतो आपण ज्या भाज्यांना मीठ टाकतो त्यापेक्षा मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं, कारण की या भाज्यांना ऑलरेडी एक स्वतःचाच खारटपणासुद्धा असतो, जसं पालक मेथीला वगैरे असतं त्याचप्रमाणे, आणि त्या जेव्हा आपण परततो त्यानंतर त्या कमीसुद्धा होतात, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं सांभाळूनच यामध्ये घालायचं. तर आता ही संपूर्ण व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घेतलेली, कट करून घेतलेली भाजी आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर आता याला व्यवस्थित सगळं मिक्स करून त्यानंतर आपल्याला झाकण ठेवूनच यामध्ये हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही यामध्ये फक्त पानांचाच वापर करत असाल तर फक्त पानांचा वापर न करता जी काड्या असतात तर त्यांचासुद्धा वापर करायचा, कारण की त्याच्यामध्येच भरपूर जास्त प्रमाणामध्ये पौष्टिक तत्वे असतात आणि ते खाल्ल्यानेच शक्यतो जास्त फरक पडतो. तर आता भाजीला थोडंसं पाणी सुटतं तर आपल्याला हे संपूर्ण आता पाणी ना व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे. सुरुवातीला 3 ते 4 मिनिट झाकण ठेवून छान भाजी शिजवून घ्यायची, म्हणजेच भाजीला पाणीसुद्धा सुटतं आणि जी काड्या वगैरे असतात तर त्यासुद्धा छान अशा शिजतात. तर इथं झाकण ठेवून व्यवस्थित अशी भाजी परतवून घेतली. तर आता जेवढं पाणी होतं तर तेवढं परत छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तरी थोड्याशा काळ्या ज्या आहेत तर त्या आणखी छान शिजलेल्या नाही आहेत, तर परत एक छान अशी 2 ते 3 मिनिटाची वाफ काढायची आणि त्यानंतर मग या ठिकाणी आपली भाजी जी आहे तर ती छान अशी तयार झालेली आहे. आणि ही भाजी शक्यतो म्हणजेच खूप जास्त हिला छान परतवून घ्यायची, म्हणजेच काय होतं की या भाजीला एक छान असा खरपूस चव येते आणि तेव्हाच ती भाजी चवीला छान लागते. संपूर्ण भाजी तयार झाली की यामध्ये आपल्या आवडीनुसार जवळपास 2 ते 3 चमचे शेंगदाण्यांचं कूट टाकून घ्यायचं. तर ही भाजी अगदी झटपट अशी तयार होते आणि चवीला भन्नाट तर लागतेच आणि खाल्ल्यानंतर शरीरासाठी खूप फायदेसुद्धा होतात. चला तर मग मंडळींनो, ही भाजी तुम्हाला कशी वाटली आणि त्याचे फायदे कसे वाटले हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.